महाराष्ट्र शासन आणि भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आलेल्या कार्यालयीन मूल्यमापन शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत जिल्हा परिषद ठाणे राज्यभरातून प्रथम क्रमांकावर आली आहे. या मोहिमेअंतर्गत शासकीय कार्यालयांचं कामकाज, कार्यक्षमता, पारदर्शकता, जनतेशी संवाद साधणं, जनतेस वेळेवर सेवा देणं इत्यादी विविध घटकांवर आधारित मूल्यांकन करण्यात आलं. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं कामकाजात गुणात्मक सुधारणा घडवून आणली आहे. यामध्ये विशेष प्रयत्नशील राहणारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांचाही सहभाग महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषद ठाणेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली कार्यालयानं ब्याण्णव पूर्णांक शून्य शून्य गुणांसह राज्यात सर्वोच्च स्थान पटकावले. या यशाचं श्रेय जिल्हा परिषद ठाणेच्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं आहे. वेळोवेळी वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलंय. मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री यांच्या अपेक्षित लोकाभिमुख, गतिमान, पारदर्शक प्रशासन तयार करण्यासाठी त्या शंभर दिवसांमध्ये विशेष प्रयत्न करण्यात आले आणि अशाच प्रकारे यापुढेही काम अविरत सुरू राहील आणि नागरिकांना मिळणाऱ्या सेवांची गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषद सदैव प्रयत्नशील राहील, असं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सांगितलं.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विजनमधून शंभर दिवसांचा जो कृती आराखडा देण्यात आला होता, त्याची सांगता सोळा एप्रिल रोजी झाली आणि त्यानंतर सर्व प्रकारचे जे शासनाचे डिपार्टमेंट्स आहेत त्यांचं मूल्यमापन हे केंद्र शासनामार्फत जी त्रयस्थ संस्था आहे क्यू सी आय त्यांच्यामार्फत हे करण्यात आलं आणि त्याचा रिझल्ट हा एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या दिवशी आज जाहीर करण्यात आला. त्यामध्ये जिल्हा परिषद कॅटेगरीमध्ये ठाणे जिल्हा परिषदेला प्रथम मानांकन मिळालेलं आहे. तर यामध्ये जवळपास दहा मुद्द्यांबाबत आणि त्या त्यामधील सद सदोतीस बाबींबाबत मूल्यमापन करण्यात आले होते. त्यामध्ये विविध मु मुद्द्यांचा समावेश होता. या सर्वच मुद्द्यांमध्ये शंभर मार्काचं जे गुणांकन होतं त्यामध्ये जिल्हा परिषदेमार्फत उत्कृष्ट कामगिरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामध्ये नागरिकांना देण्यात येणाऱ्या सुविधा असतील, वेबसाईट असेल, कार्यालयातील स्वच्छता असेल, त्याच्यानंतर वेबसाईटचं किंवा आपल्या सर्व नसत्यांचं नोंदणीकरण असेल, या सर्व बाबतींमध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. कर्मचाऱ्यांना ए आयचं प्रशिक्षण देण्यात आलं, ग्रीव्हन्स रिड्रेसल करण्यात आलं, सुकर जीवनमान करण्यासाठी देखील प्रयत्न करण्यात आले आणि येणाऱ्या नागरिकाला एक उत्कृष्ट सुविधा कशी उपलब्ध करून देता येईल यासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करण्यात आले. यामध्ये आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि इतर सर्व आमचे वरिष्ठ अधिकारी असतील यांचं मार्गदर्शन वेळोवेळी प्राप्त झालेलं आहे.